तर मंडळी, आपण स्पॉटवरती पोचलेलो आहे. पहिलीच स्पॉट बघा. तर नमस्कार मंडळी, मंडळी तुमचा माझ्या चॅनलवरती परत एकदा स्वागत असा. तर मंडळी, आज आम्ही चाललो न्हावक न्हावक आणि काय पार्टीसारखंच समजा आणि Chiken आणि करतलो Chiken राईस. तर मंडळी, जर तुम्ही नवीन असाल व्हिडिओमध्ये तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुढे जाऊ व्हिडिओसाठी. तर मंडळी, आपण स्पॉटाक पोचलो. हे बघा, ही मोठी मंडळी आणि या जेवणाचं सामान हडे ह्यो स्पॉट हा. तर चला खालती उतरूया. तर मंडळी, पाण्यात उतरलो आणि ही बघा ही मोठी मंडळी, प्रजुदा, ते दोन थांबा. तर ही आमची मोठी मंडळी, शंकर गावडे, सागरदा
जम घे.
आणि बंटी दादा आणि बाबलो.
जम घे रे बघ तुला अशी जाऊ होया.
आता जेवण बनवून घेतलो. आमचो रानपी. Chiken जाता मंडळी, या Chiken जाता कडे चूल आणि ह्यो पतको बघले असतले. स्पॉट बघा.
एक धर त्याला कडे
अरे घाल सगळं.
चौधरी मरे हो.
आणि ह्याचो चमचो घालून ढवळूक घे चल.
दी मरे चमचो दी. कितें करता?
आणि ढवळूक घे.
म्हणजे ह्या बघा, आता न्हावून जातलो. न्हावून झाला सगळ्यांचा, आता जेवण घेतलं. Chiken रस, यो भात. आता जेवूक बसतलो.
पानात बाटला रे आबा.
टाकून देऊ.
तर म्हणजे जेवण झाला, आता जेवण झाला. शूट करूक गावाक नाही, पटापट वाढला. आता न्हावून परत उडी मारूक तयार. तर म्हणजे पूर्ण व्लॉग बघायला विसरू नका. तर मंडळी आता घराकडे येलो, सगळा झाला न्हावून जेवून. 20 किलोमीटर लांब आता हैसून जाऊ येऊ. तर मंडळी चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी टाटा.